ची आत्महत्या, प्रेमसंबंधातून फसवणूक आणि धमक्यांचा आरोप, 21 वर्षीय पूजा गायकवाड पोलिसांच्या ताब्यात. बीड जिल्ह्याच्या गेवराई तालुक्यातील माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे यांच्या आत्महत्येनंतर संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. कला केंद्रातील एका नर्तिकेच्या प्रेमात अडकलेल्या गोविंद यांनी तिच्या घरासमोर गाडीमध्ये स्वतःवर गोळी झाडून जीवन संपवले. या प्रकरणातील नर्तिका पूजा गायकवाडला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. गोविंद बर्गे यांच्या आत्महत्येच्या घटनेनंतर पूजा गायकवाडचा एक इंस्टाग्राम व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये ती एका ऑडिओवर अभिनय करताना दिसत आहे, ज्यात "मला या माणसाची विचित्र सवय लागली आहे, हा माझ्या आयुष्यातून गेला तर फार अवघड होईल" असे बोलले आहे.
500 रुपयाची नोट आणि चार बोटामध्ये सोन्याच्या अंगठ्या दिसत आहे. ही क्लिप आता या प्रकरणाच्या संदर्भात पाहिली जात आहे. ओळखीचा फायदा घेऊन प्रेमसंबंध ठेवून वेळोवेळी पैसे, सोने लुबाडले. दिलेल्या पैशातून मावशी व नातेवाईकांच्या नावावर प्लॉट, जमीन घेतली. तरीही भावाच्या नावावर 5 एकर शेती करावी अशी पूजा गायकवाडची मागणी होती. आणि गेवराईतील नवीन घर माझ्या नावावर कर, नाहीतर तुझ्यावर दुष्कर्माचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देऊन पैशासाठी नर्तिका पूजा देवीदास गायकवाड, वय वर्षे 21, राहणार सासुरे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर हिने वारंवार तगादा लावला. त्यामुळेच गोविंदने आत्महत्या केल्याची तक्रार पोलिसात देण्यात आली आहे. दुष्कर्माचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देऊन पैशासाठी नर्तिका पूजा देवीदास गायकवाड हिने वारंवार तगादा लावल्याची तक्रार गोविंद याचे मेव्हणे लक्ष्मण जगन्नाथ चव्हाण, राहणार नंदापूर, जिल्हा जालना यांनी वैरागी पोलिसात फिर्याद दिल्यानंतर गुन्हा दाखल झाला असून तिला ताब्यात घेतले आहे. गोविंदला लोकनाट्य कला केंद्रात कला पाहण्याची आवड होती. 1.5 वर्षापूर्वी थापडी तांडा कला केंद्रामध्ये पूजाने नर्तिकेसोबत त्याची ओळख झाली. हळूहळू तिचा प्रवास जसा पारगाव कला केंद्राकडे वळला तसे त्यांच्यातील मैत्रीचे संबंध प्रेमामध्ये गुंफल्याचे सांगण्यात येत आहे. सोन्याच्या दागिन्यासह सुमारे 1.75 लाख रुपयाचा एक मोबाईल देखील नर्तिकेला भेट दिला होता. अलीकडे तिने गोविंदशी संपर्क तोडल्यामुळे तो नैराश्यात गेला होता. अनेकदा संपर्क साधण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र पूजा प्रतिसाद देत नव्हती. गोविंद सासुरे येथे सोमवारी मध्यरात्री मंगळवारी कारमध्ये स्टेअरिंगवर मृत अवस्थेत आढळल्याचं आपल्या सर्वांना तर माहितीच आहे. हा सर्व प्रकार आपण सध्या चर्चेत पाहत आहोत. तर मंडळी, म्हणतात ना प्रेम आंधळं असतं, याचं जिवंत उदाहरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मंडळी, तुम्ही जर Sunil Newsवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जे काही नवीन अपडेट मिळतील ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य करू. आणि मंडळी, व्हिडिओ जर आवडला तर इतरांना शेअर करा.
लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो.